देव प्रत्येक घरी जाऊन धमकी देऊ शकत नाही, म्हणूनच त्यांनी बायको बनवली आहे.
अगं ऐक की, तुला लग्नासाठी कसा मुलगा पाहिजे? मला होय, सेम टू सेम दाजींसारखा.
म्हणजे मी एवढा चांगला आहे होय?
नाही हो, तुम्ही धुणं भांडी करताय, स्वयंपाक करताय, घरातली सगळी कामं करताय म्हणून.
माय, माझा नवरा लय लॉयल आहे, माझ्याशिवाय कुणालाच बोलत नाही.
होय
होय काय होय, माझ्या नवऱ्याचं लग्नाच्या आधी एक सुद्धा लफडं नव्हतं.
बर
आणि बर काय बर, माझ्या नवऱ्याला आताच फोन लाव बर आणि म्हण त्यांना हिचा ऍक्सिडेंट झाला म्हणा, यांचे दोन डोळे घेत म्हणा, लगेच जीव कसं सोडून देतात बघ.
हॅलो, हा इशू, तुमच्या बायकोचा ऍक्सिडेंट झाला इथं आणि दोन्ही डोळे गेलेत म्हण.
होय, बरं झालं, तिच्या मायला पहिले लपू लपू भेटावं लागायचं, आता समोर भेटता येते.
तुम्ही या घरी लवकर, तुम्हाला सांगते आता.
अहो, ती तुमची लग्न आधीची गर्लफ्रेंड होती बघा संगीता, तुम्हाला तिची आठवण येते का हो?
बस की गप उग, बसलेली धालपी उघडायची तुला लई सवय आहे ग. बस की थंड, मला कशाला आठवण येते? शान पण करत तू काय तर.
अहो सांगा की येते का आठवण?
गप की उगं, सुखानं जगू दे की मला, उचच का शहाणपणा करलीस?
अहो सांगा की तिची आठवण येते का? मी काय सुद्धा म्हणत नाही तुम्हाला.
बस की गप, तुझे गुणच सगळे माहित आहेत मला. धरे लाडात येऊन काढून घ्यायचं सगळं कळलं मला.
अहो आता तरी सांगा की तिची आठवण येते का तुम्हाला?
अगं रोज फोनवर बोलणं होत आहे, आठवण कशाला येते?
आई, मला नवीन आयफोन पाहिजे ग.
मी तुझी आई, हा माझा फोन I phone घे घे.
ये भगवान क्या जुल्म है.
नको मला.
अहो सांगा बरं, माझ्यासोबत लग्न करून तुमचा काय फायदा झालाय?
जास्त काही नाही, पण मला माझ्या कर्माची फळं याच जन्मी भोगायला भेटली.
सासरी सून सासूला किती वेळा पण आई म्हणू द्या, पण माहेरात गेल्यास म्हातारीच म्हणत्या. खरं आहे का नाही सांगा?
मग भाऊजी कशी वाटली आमची दीदी?
मुलगी तशी चांगली आहे, फक्त बोलण्या वाचून वाया गेली.
नाव काय तुमचं?
मला सगळे प्रेमानं विशू म्हणते, तर तुमचं नाव काय आहे?
मला प्रेमानं स्वरा म्हणते. तर तुम्ही कुठे राहता?
मी इथं एल आय सी कॉलनीत राहतो.
होय, मी पण तिथंच राहते की.
अच्छा, घर कुठं आहे तुमचं?
आमचं घर होय, गल्ली नंबर चार मध्ये आहे.
अरे वा, मी पण तिथंच राहतो की. फ्लॅट नंबर काय आहे?
फ्लॅट नंबर चौतीस मध्ये राहते.
हा, मग मी पण तिथंच राहतो की.
तुम्ही दोघे एकाच घरात राहता तर कधी एकमेकाला दिसलो नाही का?
ए बाई, तुला का करायचे? आम्ही दोघं नवरा बायको आहो. आमचं टाइमपास हो रस्त्यानं चलताना म्हणून आम्ही बोलला लाव.
लग्नाला बाच कारण लावतोय काय? आता बा देखतच दाखवते ह्याला माझा हिसका.
लग्न करतो म्हणून तुम्हाला फसवलंयस.
ए, मी नाही करू शकत लग्न.
का नाही करू शकत?
नाही करू शकत म्हटलं की एकदा.
तसलं मला काय सांगू नकोस. का नाही करू शकत त्याचं कारण सांग.
काय रे, करणार काय ते संग लग्न?
नाही नाही, मी कशाला करू?
तू काय, तुझा बाप पण माझ्याशी लग्न करल.
मी तयार आहे.
आमचं लग्न झालेलं आहे. आम्ही कधी डेटला नाही जात, तर डेट फिक्स करून किराणा आणि भाजीपाला आणायला जातो.
लग्नानंतर कसं जगायचं हे कुठल्याच पिक्चर मध्ये दाखवलं नाही. हिरोईन हिरोला भेटली की पिक्चर संपला, रडगाणं सुरू.
होय हो.
काय ग?
आपलं लग्न झालं, तुम्हाला काय फील झालं?
मला असं फील झालं की मी पळत पळत गेलो आणि म्हशी समोर जाऊन उभा राहिलो.
लग्न झालेल्या पुरुषाला कोणता फरक कळो वा ना कळो, पण भांडी चुकून आपटल्याचा आणि भांडी जाणून बुजून आपटल्याचा फरक नक्की कळतो.
अगं, माझ्याकडे जर पैसे असते ना तर तुला घरातून उचलून आणलं असतं.
अरे, तुझ्याकडे जर पैसे असते तर मी स्वतःच आले असते.
राधाबाई, तुम्ही शाळा कितवी शिकल्या हो?
आठवी.
तुम्ही पुढे काऊन नाही शिकल्या मग?
मी होती शिकायची इच्छा, मला बारावी लोक शिकायचं होतं.
मग काय झालं? तुमच्या गावात पुढची शाळा नव्हती का?
शाळा होती, पण शाळेत आठवीच्या नंतर भातच भेटत नव्हता ना. आठवी पर्यंतच भात भेटत होता. मग मला शाळेतच नाही जावं वाटलं, म्हणून मग मी पुढची शाळा नाही शिकली.
मंडळी, आता वर्ष संपत आलंय. या दोन हजार चोवीस मध्ये
कळत न कळत काही चूक झाली असत,
एखाद्या गोष्टीमुळं मन दुखलं असेल,
एखाद्या गोष्टीचं लय वाईट वाटलं असत,
तर माफी मागून टाका.
आज आमचा मूड लय चांगला आहे.
तर माफ करून टाकू आम्ही तुम्हाला.
चूक झाल्यावर माफी मागितली तर कोणी काही लहान बापाचं होत नाही.
उलट तुमच्या मनाचा मोठेपणा आहे तो.
आपली चूक होती ना, आपण त्याची माफी मागितली.
आमचं काही चुकलं नव्हतं बरं का, पण या वर्षात आहे ना ग?
नाही, आम्ही चुकी केलीच नव्हती.
हा, तर माफी मागून टाका बरं का.
कमेंट मध्ये कारण आम्ही माफ करू करू.